मी पाठीमागही बोललो आणि आज इथेही बोलतो की येणाऱ्या महिन्यामध्ये आपण शिर्डीमध्ये जवळपास सहा ठिकाणी अशा जागा आपण निश्चित केल्या ज्यामध्ये विखे पाटील परिवाराच्या वतीने या शिर्डीमध्ये सहा ठिकाणी अंगणवाड्या सुरू केल्या जाणार आहेत आणि या अंगणवाड्यांमध्ये गोरगरिबांचे मुलं त्या ठिकाणी येतील आणि मग कपडे असतील जेवण असेल पुस्तकं असतील हे सगळे आपण एकत्रितपणे देऊन आपल्या शिर्डीच्या मुलांचं भविष्य सुदृढ करण्यासाठी या अंगणवाड्यांचं भूमिपूजन आपण या दहा दिवसामध्ये करू आणि एक साधारण महिन्याभरात ते बांधून होतील अनेक अशा गोष्टी आहेत ज्या आपण शिर्डीमध्ये करतोय मागच्या एक महिन्यामध्ये अनेक कारवाया झाल्या मागच्या एक महिन्यामध्ये अनेक आरोप प्रत्यारोप माझ्यावर झाले मागच्या एक महिन्यामध्ये अनेक गोष्टी आमच्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून किंबोन्या इतर सोशल मीडियाच्या माध्यमातून दाखवण्यात आल्या मी तुम्हाला एक गोष्ट खात्रीशी सांगतो की जे मी काही करतोय जे तुम्हाला वाटतं योग्य अयोग्य मला माहीत नाही पण जे मी करतोय ते तुमच्याच मुली सुरक्षित ठेवण्यासाठी करतोय दुसरं काहीच नाही माझा व्यक्तिगत स्वार्थ का काही नाही ना माझी प्रॉपर्टी आहे ना माझा बंगला आहे ना काय माझी एरिया आहे सर्व पण मी शेवटच्या श्वासापर्यंत प्रत्येक घटकाला सुरक्षित ठेवण्याची माझी जबाबदारी आहे रोजगार तुम्हाला द्यायची माझी जबाबदारी आहे ज्यांना जागा नाही त्यांना अर्थ कोणत्या जागा द्यायची माझी जबाबदारी आहे आणि बेरोजगारांना रोजगार देण्याची माझी जबाबदारी हे शेवटपर्यंत मी पूर्ण करणार हे शब्द विधानसभेच्या वेळेस आपण तुम्हाला दिले ते प्रत्येक शब्द एक वर्षामध्ये पूर्ण करून मी दाखवणार माझ्या हॉस्पिटलचं काम पण सुरू होते वर्षभरामध्ये हॉस्पिटलचं काम संपेल एकदा माझं हॉस्पिटल झाल्यानंतर तुम्ही कधी आजारी पडलात यायचं त्या भावाच्या दवाखान्यात झोपायचं बरं होऊन परत घरी जायचं कोणाला पैसे द्यायची गरज पडणार नाही हे सगळं तुमच्यासाठी आहे बाहेरचं फोन येत आहे काय बोलत आहे काय तमाशा चालू आहे काळजी करू नका जो विश्वास तुम्ही आमच्यावर ठेवलाय आम्ही माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारे हे बाकीचे लोक येतात निवडणुकी पुरतं आज ना कुठली निवडणूक येणार नगरपालिका विधानसभाचे पाच वर्षानंतर आहे पण मी आमचा परिवार एकमेव आहे की कधी निवडणूक पण लोकांपर्यंत येत नाही सातत्य हे राजकारणाचा मूळ मंत्र आहे आणि आम्ही आणि नेहमी तसं नेहमी म्हणतो की मला तुम्ही सोडून कोणी नाही आणि तुम्हाला मी सोडून कोणी नाही एवढंच वाक्य आपण आज या कार्यक्रमाच्या लक्षात ते बाकी येतात भाषणे करून निघून जातात एक रुपये कोण देत नाही त्याला ताणच टाकते आणि आपण सगळे एक आहोत भाषण करणारे गेले जे उरले ते आम्हीच आहोत तर या ठिकाणी मला विश्वास आहे की आपण जो आशीर्वाद आणि जो प्रेम आम्हाला दिलं आपण स्वतः पाहतायत आपण हे कॉन्क्रीटीकरण केलं के पलीकडचा रस्ता कॉन्क्रीट झाला आता आपल्या बाजारपेठकडे येणार किती मोठा रस्ता पण आता जवळपास अडीच कोटी रुपये दिले त्या अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आपण आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी आणि दोन हजार सत्तावीसच्या कुंभमेळ्याला होणारी गर्दी पाहता की सगळ्या शिर्डीमध्ये बदल होणार आहे शिर्डी एक भव्यदम्य शिर्डी आकर्षक शिर्डी आणि केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून प्रचंड पैसा आणून या शिर्डीचा प्रत्येक भाग विकसित होईल हा शब्द भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त मी आपल्या सगळ्यांना देतो माझी परत एकदा आपल्या सगळ्यांना विनंती आहे की या सगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जनसामान्य माणसामध्ये आपण घेतलेली भूमिका ही किती योग्य आहे किती त्यांच्या हिताची आहे या दृष्टिकोनातून प्रचार प्रसार व्हावा या सगळं प्रयत्न युवकांनी करावा अभा भैया मागे आपल्या भैया पुढे या भैया पण आलेले आहेत तर आम्ही सगळेजण मिळून आपल्यासाठी अभिनेत्रपणे काम करत राहू साहेब आपलं परत एकदा या ठिकाणी स्वागत आपला आता कार्यक्रम आपण चालू द्या